नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत शेवगळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना ह्या गावातील जे शेतकरी आहे, शेतकरी प्लस व्यापारी अशा तबेल्यावरती आज आपण आलो आहोत. तर हा तबेला प्रत्येक बऱ्याच जणांना माहिती असेल, आपल्या सर्वांचे परिचित असलेले बप्पा शहादेव बप्पा लोंढे शेवगळकर यांचा हा तबेला आहे. जालना जिल्ह्यात बऱ्यापैकी परिचित असणारे हे व्यापारी आहेत. बघू शकता, हा त्यांचा तबेला आहे. मित्रांनो, खूप साऱ्या म्हशी इथे असतात. सध्या म्हशीचा स्टॉक आलेला नाही आहे. तर बघू शकता, पूर्ण दुधाच्या म्हशी इथे असतात. तर इथं कशा प्रकारे म्हशी विक्री केले जातात, शेतकरी कशा प्रकारे इथं म्हशी खरेदी करू शकतात, या सगळ्याच प्रश्नावरती आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपला चॅनलचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांना घरपोच म्हशीचे भाव कळावेत किंवा म्हशी ज्या म्हशी विक्री आहेत त्यांचं लोकेशन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळावं, त्याच उद्देशाने आपण व्हिडिओ बनवत असतो. तर मित्रांनो, हे लोकेशन सांगायचं म्हटलं तर परतूरजवळून एक तीस किलोमीटर अंतरावर, घनसावंगी तालुक्यापासून पंधरा किलोमीटर अंतरावर आणि जालन्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावर हे लोकेशन आहे शेवगळ. तर समोर व्यापारी आहेत, बघू शकता. तर आपण त्यांना त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नो बप्पा सध्या इथं नाही ते, तर आपण करम भैया यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर नमस्कार,
नमस्कार.
किती आणल्या सध्या? किती आहे सध्या?
सध्या चौदा पंधरा म्हशी आहेत.
सध्या कमी आहेत नाही का?
कमी आहेत.
बरं बरं,
माल आला नाही सध्या पावसामुळे.
पावसामुळं आलं नाही. बरं बरं बरं, तुम तुम्ही ज्या म्हशी आणत असतात ह्या कुठून खरेदी करतात म्हशी?
आम्ही गुजरातून खरेदी करतो.
गुजरात गुजरात धुळे त्या साईडनं म्हशी येतात.
धुळे धुळे गुजरात, एक गाडी धुळे येते, एक गाडी गुजरात येते. हप्त्यात दोन गाड्या येतात.
म्हणजे आठवड्यात तुम्ही दोन गाड्या आणतात, म्हणजे पंधरा वीस म्हशी तुम्ही आणत असतात प्रत्येक आठवड्याला.
दोन गाड्या गुजरात. पंधरा वीस म्हशी येतात हप्त्यात, प्रत्येक आठवड्यात.
बरं बरं बरं. तर बघू शकता मित्रांनो, धुळे गुजरात ह्या ठिकाणाहून इथे माल येतो. आणि विशेष म्हणजे हे शेवगळ गाव जे आहे ग्रामीण भागात गाव आहे, पण इथं जो व्यवहार चालू असतो मित्रांनो, हे बाजारापेक्षा कमी नसतो. एक मिनी बाजार आपण याला म्हणू शकतो. मोठ्या प्रमाणात इथं म्हशी विक्री होतात. बऱ्याच जणांना माहिती देखील असेल आणि अनेक प्रकारचे इथं म्हशी असतात. तर बघू शकता, तर एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं म्हशी विक्री होतात. काय नेमकं?
एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हशी विक्री होण्याचं कारण म्हणजे आपल्याकडे सगळा माल गॅरंटीचा असतो. आता ही म्हैस पाहू शकता तुम्ही, हिचे अंडरलाईन बघा खाली, सडा अंतर म्हशीची जात आणि जवानी.
हां हां, बरोबर बरोबर.
आपण गॅरंटीचा माल आणतो आणि गॅरंटीचाच माल विकतो.
म्हणजे क्वालिटीची म्हशी तुम्ही आणता नाही का?
क्वालिटीच्या म्हशी आणतो.
बरोबर आहे.
आपण शेतकऱ्याला म्हशी इथं दोन टाइम दूध काढून देतो, दोन टाइम तीन टाइम.
हा, म्हणजे ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल इथे येऊन आपण म्हशी चेक करू शकतो एक टायमाला.
हा, चेक करू, दोन टायमात दूध चेक करू शकता, तीन टायमात दूध चेक करू शकता.
बरोबर आहे.
आता लांबून येणारे शेतकरी हे इथं आमच्या इथं मुक्कामाला राहतात. इथं आपल्याकडे मुक्कामाला राहायची सोय पण आहे.
हां हां बरोबर आहे.
हो
साईडलाच मोठं घर असल्यामुळे तर टेन्शन नाही तुम्हाला, सगळं राहण्याची व्यवस्था सगळे आणि गॅरंटेड म्हशी आपण इथं घेऊ शकतो.
हो.
बरोबर. बरं, म्हशी कशा असतात तुमच्याकडं, कितीपासून कितपर्यंत असतात?
म्हशी पन्नास हजारापासून दोन लाखापर्यंत म्हशी.
म्हणजे ज्यांना जशा भावान म्हशी घ्यायच्या.
हो, जसे पन्नास साठ सत्तर, काही लाख सव्वा लाख.
बरोबर आहे. काही शेतकरी लहान असतात, काही मोठे असतात, ज्याच्या त्याच्यानुसार ते म्हशी घेतात.
हा, काही मोठे असतात, ज्याच्या त्याच्यानुसार म्हशी.
बरोबर बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे इथून व्यवहार चालू असतो. गॅरंटेड म्हशी ते इथून देतात. बरं, काही काही म्हशी तुम्हाला तिकडून फॉल्टी पण येत असतात,
हा, येतात ना फॉल्ट येतात, असं काय
त्यावेळेस काय करता तुम्ही?
फॉल्ट येतात आम्हाला म्हशी, असं काय नाही की येत नाहीत. फॉल्ट म्हशी येतात, पण आम्ही ज्या फॉल्टवाल्या म्हशी त्या शेतकऱ्यांना बोलून देतो आणि त्यांचा रेट पण कमी असतो फॉल्टवाल्या म्हशीचा.
बरोबर
ज्या म्हशीत फॉल्ट होतो सांगून देतो शेतकऱ्याला, पटली तर घ्या, हा, नाही तर नका घेऊ.
बरोबर. मग जे आहे ते जे आहे ते तुम्ही बरोबर. म्हणजे आपले हमेशाच गिऱ्हाईक असतात नाही का?
हमेशाचे गिऱ्हाईक असतात, रोजचे गिऱ्हाईक.
बरोबर. म्हशी विक्री होतात आणि इथं लोक जे येतात तुमच्या नावावरती, तर काय फरक आहे नेमका त्याच्यात?
हो, बाजारात कसं फसवणूक होते बाजारात. बाजारात आपण कोणाला पण फसवू शकतो, आपल्याला कोणी फसवू शकतो बाजारात, असं नाही.
आपल्याला कोणी फसू शकतं? कारण का अनोळखी लोक असतात सगळे नाही का?
अनोळखी लोक असतात सगळे.
बरोबर.
इथं येणारे ते सगळे लोक आहेत. आता माझ्या वडिलांचा काकाचा व्यवसाय हा वीस वर्षापासून, आमचे वीस वर्षापासून कस्टमर आहेत.
हां हां बरोबर.
आम्ही असं कोणाला फसू शकत नाही घरी आल्यामुळं. आमच्याकडे सगळे तबेल्यावाले कस्टमर आहेत, दुधात धंद्यावाले सगळे सिटीतले.
कारण को हा मोठमोठे तबेले. बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही कोणाला इथं फसू शकत नाही. आणि इथं ते आपण गॅरंटीच्या म्हशी देणार सगळ्यांना.
इथं येणारे प्रत्येक जे शेतकरी असेल तबेलेवाला, प्रत्येक शेतकरी तुमच्या कॉन्टॅक्टमधला आहे, जुने गिऱ्हाईक आहे पूर्ण.
हा, जुना जुने गिऱ्हाईक आहे आपले, जुने कस्टमर आहेत सगळे,
बरोबर. त्याच्यामुळे तुमच्या नावावर येणार गिऱ्हाईकाला तुम्ही.
नावावर येणारे गिऱ्हाईक आहे आपले सगळे.
बरोबर आहे. बरं, व्यवहार कसा होतो, नगदी होतो का पैसे राहतात लोक?
जे आता आपली ओळखीचे जुने गिऱ्हाईक त्यांना पैशाला थांबावं पण लागतं आपल्याला. जे काय आठ दिवस पंधरा दिवस काहींचा नगदी पण होतो.
मी खूप वेळा बघितलं खूप वेळा बघितलं मी एक रुपयावर म्हशी दिले जातात इथून नाही का?
हा, आपण एक रुपयावर पण म्हैस देतो जुन्या गिऱ्हाईकाला, गॅरंटेड म्हैस, दोन टाइम दूध पिऊन.
बरोबर, जे गॅरंटेड असते ते नाही. बरोबर बरोबर. तरी समोरची म्हशी सोडून बघा ना, दाखवा नाही. तर मित्रांनो बघू शकता, लहान मापापासून तर मोठ्या मापापर्यंत इथे म्हशी मिळतात. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी देखील इथे असतात, बघू शकता.
हे कुठून आणलेले माल?
ही धुळ्यावर नाही.
धुळ्याहून आणलेले का? गॅस समोर घ्या, या इकडे, या पाठीमागे या. तर मित्रांनो, प्रत्येक मापाच्या म्हशी ह्या ठिकाणी आपल्याला मिळत मिळतात. घ्या घ्या आतमध्ये घ्या. मित्रांनो, ह्या ठिकाणी पूर्ण म्हशी विक्रीसाठी म्हशी असतात. बघू शकता, अजून बाहेर देखील म्हशी आहेत, आपण बघणार आहोत. हा बघा, त्या साईडले बाप्पा आहेत, त्या साईडलाही म्हशी विक्री असतात. बरं, चारा व्यवस्थापन कसं असतं? कुट्टी आहे का तुमच्याकडं?
हा, इथे ऊसाची आणि नेपियर गवताची कुट्टी करून दिली जाते एक टाइम.
बरोबर. बरं, कुट्टीचा काय फायदा होतो दुधाच्या म्हशीला म्हणजे?
दुधाच्या म्हशीला म्हणजे असं होतं की नेपियर गवत आपलं आणि ऊस कुट्टी केल्यामुळं म्हशीला खायला पण सोपी जाते आणि म्हशी पोटभर खाते समजा कुट्टी.
हां हां
एक असं ऊस आपण तुकडे करून किती खाऊ घालणार ना सगळ्या म्हशीला.
बरोबर बरोबर. हां बरोबर.
समजा म्हशीला हा मग ऊसामुळं आणि कुट्टीमुळं दुधात शंभर टक्के फरक पडतो म्हशीला.
दुधामध्ये काय फरक? बरोबर. ज्यांचे मोठे तबेले आहेत किंवा ज्यांना दुधाचा व्यवसाय चालू करायचा, कुट्टीची गरज आहे.
हा, कुट्टीची आधी गरज आहे.
नाही, बरोबर. तुमचं कसं नियोजन असतं सकाळपासून?
सकाळी सहा वा- सहा वाजता आम्ही धारा काढतो.
हां हां
धारा काढल्यानंतर आम्ही हरभऱ्याचा भूस, आपलं चण्याचा भूस सकाळी टाकतो.
बरोबर बरं बरोबर.
दहा वाजता एकदा कडब्या टाकतो कापून आणि संध्याकाळी सहा साडेसहाला दूध काढल्यानंतर कुटी टाकतो नेपियर गवताची आणि ऊसाची मिक्स करून.
हां, कुट हां कुट ऊस वगैरे याच्यामध्ये कुट्टीमध्ये मिक्स असतात नाही का?
हा, मिक्स असतं. तीन टाईम वरी नसते आपलं.
ठीक आहे. हां बरोबर. कारण की दुधाचा जर व्यवसाय करायचा असेल तर व्यवस्थापन एकदम परफेक्ट लागतं आपलं, परफेक्ट लागतं नाही का?
व्यवस्थापन एकदम चांगलं करावं लागतं, परफेक्ट लागतं.
ज्या दिवशी व्यवस्थापन व्यवस्थित नाही त्या दिवशी दूधच कमी.
त्याशी दूध धंदा सक्सेस होणार.
बरोबर
ज्याचं व्यवस्थापन व्यवस्थित तरच दूध धंदा सक्सेस होणार.
बरोबर. तर मित्रांनो, यांचं बघा एकदम परफेक्ट नियोजन असतं. ह्या साईडला देखील म्हशी आहेत, बघू शकता. पाण्याचा पाणी पिण्यासाठी हौद आहे म्हशीना. मित्रांनो, ह्या म्हशी देखील विक्री असतात. खूप खूप मोठ्या प्रमाणात म्हशी इथे असतात, पण आज काही पावसामुळं जास्त म्हशी इथे आलेल्या नाही ते. तरी एक वीस पंचवीस म्हशी म्हशी इथं हमेशा विक्रीसाठी असतात. कारण ह्या कशा आहेत?
या दुधाची म्हशी ही जनलेली आहे.
समोर दिसत आहे ज्या म्हशी, ह्या कशा आहेत सध्या?
याच्यातल्या काही दुधाचे आहेत, काही एक तपासून आहे, एक खाली आहे, अशा म्हशी आहेत काही. सगळ्या मिक्स आहेत सगळ्या.
काही तपासून आहे, काही खाली आहेत, म्हणजे सगळ्याच प्रकारच्या म्हशी मिळतात.
सगळ्या प्रकारच्या म्हशी सगळ्या शेतकऱ्यांना.
बरोबर. काही साठ्यापट्ट्यावर पण आलेल्या असतील नाही का?
हा, सत्यावर पण आलेल्या असतात आपल्याला, बदलीवर म्हशी आलेल्या असतात.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारचा हा तबेला आहे. ज्यांना
एक म्हैस भाजी बरी आहे.
हे धुळ्याला ज्यावेळेस तुम्ही गुजरातला जाता त्यावेळेस हे आयसर नेत असाल तुम्ही.
हा, मोठी गाडी आहे आपल्याकडे स्वतः.
हां बरोबर.
तर माझा नंबर सांगा तुमचा.
माझा नंबर आहे त्र्याऐंशी एकोणतीस सत्याहत्तर चौऱ्याण्णव एकोणसाठ.
तर मित्रांनो, यांनी जो नंबर सांगितला, ज्यांना म्हशी खरेदी करायची असतील नक्कीच या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून म्हशी खरेदी करू शकता. एक गावरान म्हशीपासून तर गावरान, मुरा, शिंगाळ, जाफर अशा अनेक क्वालिटीच्या म्हशी येथे मिळतात. नक्कीच यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. मित्रांनो, यांच्या आपण अजूनही नवीन नवीन अपडेट आपण घेणार आहोत. ज्यावेळेस हे गुजरातून धुळ्याहून म्हशी आणतात त्या गाडीचेही आपण व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हशीचं व्यवस्थापन कसं आहे अशा बऱ्याच मुद्द्यावर आपण इथे व्हिडिओ बनव बनवणार आहोत. तरी मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असे नवनवीन व्हिडिओ आप आपल्या चॅनलवरती बघा.